रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने नेहमीच अनेक उपक्रम राबवले आहेत, जसे की लहान मुलांना वह्या पुस्तके वाटप, आरोग्य शिबिरे, तसेच गणपती निमित्त उपक्रम, मोदक स्पर्धा, किल्ले स्पर्धा, अनेक उपक्रम आतापर्यंत रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने राबवले आहेत आणि ते यशस्वीरित्या पारही पडले आहेत. तसेच आता रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने एक नवीनच उपक्रम आता हातात घेतला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने दुर्गम भागातील शाळा आहेत त्या शाळांमधील लहान मुलांना म्हणजेच 5वी ते 6वी पर्यंतच्या मुलांना शाळेच्या बॅग वाटप करण्याचा उपक्रम हा राबवण्यात येणार आहे. पुढील शैक्षणिक वर्षासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून आतापर्यंत 3 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला आहे आणि तो यशस्वीरित्या पार पडला आहे. आताच रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने बीरवाडी या परिसरातील एका शाळेला शैक्षणिक सहलीसाठी मदत केली असून या शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून लहान मुलांना ऐतिहासिक स्थळी घेऊन जाणार आहेत. अध्यक्ष रोहन कुलकर्णी, प्रकल्प प्रमुख श्रुती देशमुख आणि रोटेरियन रोहन देशमुख, राजेश पवार, सचिन रसाळ, समिधा कुलकर्णी, हेमांगी खटावकर या सर्वांच्या उपस्थितीत हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला असून रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी उपक्रम हे राबवत असतात आणि पुढेही असेच उपक्रम करत राहणार आहेत.
मी आज बीरवाडी जिल्हा परिषद शाळा इथे भेट दिली. आमचं गेले काही महिन्यांपासून एक प्रोजेक्ट आम्ही राबवतोय, ज्यामध्ये आम्ही स्कूल बॅग्स डिस्ट्रीब्यूट करतोय. जनरली आदिवासी भाग जो असतो किंवा लांबच्या शाळा असतात, तिथल्या विद्यार्थ्यांना आम्ही ह्या बॅग्स देतोय. आणि हा प्रोजेक्ट आम्ही आता अजूनही काही दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना या बॅग्स वाटणार आहोत. हा प्रोजेक्ट आम्ही त्या भागात राबवणार आहोत जिथे जास्त मदत किंवा जास्त संस्था पोचू शकत नाही, अशा भागांमध्ये आम्ही हा प्रोजेक्ट राबवतोय. आणि बीरवाडी इथल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही ही प्रोजेक्ट राबवतोय. त्याची माहिती देशमुख मॅडम देतील.
बिरवाडी इथल्या शिक्षक वृंदांचं अभिनंदन. ते खूप कष्ट घेत आहेत मुलांसाठी. मुलांनी जे सांस्कृतिक कार्यक्रम दाखवले त्यातनं हे दिसून येत आहे. आणि तसंच त्यांची एक इच्छा होती की मुलांना फक्त पुस्तकातनं नाही तर प्रत्यक्ष सुद्धा आपल्या देशातल्या महान व्यक्तींबद्दल माहिती व्हावी आणि म्हणून महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची माहिती देण्यासाठी म्हणून त्यांना शैक्षणिक सहल काढायची होती. तर रोटरी क्लबकडनं त्यांना ह्या शैक्षणिक सहलीसाठी काही मदत आम्ही देऊ केली, त्याबद्दल शिक्षकांचं आणि रोहन सरांचं अभिनंदन.
आमच्या मेंबर्सने रोटरी क्लब बदलापूर सिटी या मेंबर्सने त्यांना होईल त्या पद्धतीने या प्रोजेक्टसाठी मदत करण्यासाठी इनिशिएटिव्ह घेतली, त्याबद्दल अध्यक्ष म्हणून मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.